तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे आणि ती अपडेट मित्रांनो कालच आली आहे, पण काही कारणास्तव आपण ती अपडेट तुम्हाला काल या ठिकाणी देऊ शकलो नाही, तरी त्याबद्दल क्षमा असावी. पण तुम्हाला या ठिकाणी आता ती अपडेट मी देतो आहे. आणि जर आपण चॅनलवर जर नवीन आले असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर काय आहे मित्रांनो ती अपडेट, तर तुम्ही ते अपडेटची म्हणजे त्याबद्दल तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होते मित्रांनो. आणि त्या पहिले मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की याच्या मागे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की तुम्ही विचारलं होतं सर ट्रेनिंगचे मेसेज केव्हा येईल केव्हा येईल, तर ट्रेनिंगचे मेसेज या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी मेसेज आलेले असेल, जर मेसेज आलेले नसेल तर या ठिकाणी लिस्ट आलेली आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवण्यासाठी. याबद्दल मी तुम्हाला पाठीमागं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. पाठीमागंच एक व्हिडिओ टाकला मित्रांनो आपण 4-5 दिवसापूर्वी, तर त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की या ठिकाणी आपलं MSFतर्फे राज्य राखीव पोलीस बलाकडे या ठिकाणी पत्रव्यवहार झाला होता ट्रेनिंग संदर्भात आणि त्यांच्याकडून माहिती येताच तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येईल. तर ती अपडेट या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो आणि ती लिस्ट पण आहे. तर तुम्हाला मी ती लिस्ट पण या ठिकाणी दाखवतो आणि तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला मेसेजसुद्धा आलेले असेल. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी लिस्ट दाखवतो, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ती लिस्ट कशी मिळेल काय मिळेल तुम्हाला ते पण मी या ठिकाणी सांगतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, तुम्हाला मी ते लिस्ट पण या ठिकाणी दाखवतो आणि या ठिकाणी कार्यालयीन आदेश आपल्याला काय आलेला आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे, तर ते पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्ही हे बघा मित्रांनो, इथे तुम्ही दिनांक बघू शकता, हे बघा 15/1/2025 म्हणजेच कालचे आलेले अपडेट आहे मित्रांनो. तर यामध्ये काय सांगते तुम्ही इथं बघू शकता, प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांसाठी सूचना. तर महामंडळामार्फत पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी 2023-24मध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन 2021-20 सन 2023-24मध्ये राबविण्यात आलेल्या पुरुष उमेदवारांमधून सुरक्षा रक्षक पदासाठी निवड झालेल्या पुरुष उमेदवार यांना माहे जानेवारी 2025च्या शेवटच्या आठवड्यात पाठवण्याचे प्रस्तावित आहे. तर सदर पुरुष उमेदवार यांना प्रशिक्षण केंद्रावरती नेमून दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहण्याबाबत संदेश पाठविण्यात येतील. तर मित्रांनो, अजून तुम्हाला संदेश आले नसेल, पण तुम्हाला या ठिकाणी आता हे आपले कार्यालयीन आदेश आलेले आहे, म्हणजे तुम्ही ट्रेनिंगचं या ठिकाणी आता प्रस्तावित झालेलं आहे. म्हणजे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा, तुम्ही इथं बघू शकता, जानेवारी 2024च्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवणार आहे. तर त्यांनी काय दिले, सदर पुरुष उमेदवारांना प्रशिक्षण केंद्रावरती नेमून दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहण्याबाबत संदेश पाठवण्यात येतील. त्यापूर्वी निकष पडताळणीमध्ये निवड झालेल्या पुरुष उमेदवारांनी प्रशिक्षण केंद्रावर हजर होत असताना खालील नमूद बाबींची पूर्तता करणे व त्याप्रमाणे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, याची नोंद घेण्यात यावी. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, याच्यामध्ये काही अटी व काही शर्ती असतात. म्हणजे हे जे हे जे याच्यामध्ये मित्रांनो काही महत्त्वाच्या बाबी आहे जे की तुम्ही या ठिकाणी ट्रेनिंगला जाण्यापूर्वी व्यवस्थित वाचून वगैरे घ्या व तुम्हाला समजेल नेमकं या ठिकाणी त्यांना सांगायचं काय आहे. तर ते यामध्ये दिलेलं आहे. आपण जर ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेतली तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला इथं शॉर्टकटमध्ये थोडं सांगतोय. बाकी तुम्हाला या ज्या सर्व PDFला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक मी दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही ॲड व्हा व त्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व PDF स्वरूपामध्ये या फाईल सर्व तिथं मिळून जाईल. आणि तुम्हाला अजून बाकीच्या अजून एक या ठिकाणी दाखवतो मित्रांनो, काहीतरी कार्यालयीन आदेश आलेले आहे. आणि मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता या ठिकाणी काही अटी व काही शर्ती आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला <clears throat> MSFबद्दल काही या ठिकाणी माहिती नसेल तर तुम्ही त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्ही ह्या अटी आणि शर्ती ह्या तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी वाचून वगैरे घ्या व त्यानंतर तुम्ही प्रशिक्षणासाठी हजर होऊ शकता. तर तुम्हाला याच्यामध्ये बरेचसे या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला म्हणजे ही माहिती या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये, आता मी जर तुम्हाला ही माहिती सर्व सांगितली तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुम्हाला प्रशिक्षणादरम्यान काही सिक्युरिटी डिपॉझिट वगैरे या ठिकाणी 15,000 रुपये द्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला 5,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी नंतर रिफंडेबल भेटेल, पण त्याची पण काही अटी व काही शर्ती असतात. आणि यामध्ये तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट आणि पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट पण सादर करावे लागते. तर ते आता ह्या महिन्याच्या शेवटीपर्यंत तुम्हाला ते सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवायचे मित्रांनो, कारण शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला केव्हाही प्रशिक्षणासाठी या ठिकाणी बोलू शकतात. तर हे जे सर्व माहिती आहे हे आपल्या टेलिग्राम चॅनलच्या तुम्हाला ग्रुपवर भेटून जाईल. तर त्यामुळे तुम्ही या सर्व व्यवस्थित वाचून वगैरे घेऊ शकता आणि तुमचं प्रशिक्षण या ठिकाणी 45 दिवसाचं होणार आहे. याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता खूप मोठी माहिती आहे. यामध्ये तुम्हाला सोबत काही बऱ्याचशा या ठिकाणी तुम्हाला गोष्टी पण तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहिजे. तुम्हाला इथं PT kits वगैरे या ठिकाणी स्वतः घेऊन जायचे व त्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर PT किटचे सुद्धा पैसे तुम्हाला या ठिकाणी भेटतात. पण हे सर्व <clears throat> नियम वगैरे सर्व व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. तरी मी याच्यावरती तुम्हाला एक पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी सांगेल, पण तुम्ही ही माहिती एकदा व्यवस्थित वाचून घ्या. आणि तुम्हाला मी आता लिस्ट दाखवतो. या ठिकाणी जेवढे लिस्टमध्ये नावं आहे त्यांना त्या उमेदवारांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवण्याचे प्रस्तावित आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता सदर प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव पण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी त्यांनी PDF दिलेली आहे. तर एकूण 5000च्या वर काहीतरी उमेदवार आहे मित्रांनो टोटल. या सर्वांना आता प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. तर तुम्ही तुमचं या ठिकाणी नाव चेक करू शकता. यात काही राहिलेले उमेदवार पण असतील किंवा आता जे नवीन उमेदवार आहेत ते पण असतील. तर तुम्ही या ठिकाणी नावं बघून घ्या मित्रांनो. आणि पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट आणि मेडिकल सर्टिफिकेट आपल्या जिल्हा रुग्णालयामधून काढावे लागते आणि पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट ही ज्या ठिकाणी आपलं पोलीस स्टेशन असतं त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करावा लागतो. तर तुम्ही हे सर्व लवकरात लवकर डॉक्युमेंट रेडी ठेवा मित्रांनो. आणि बाकीचे पण आपले डॉक्युमेंट वगैरे या ठिकाणी भरपूर लागतात.
तर तुम्ही डॉक्युमेंट वगैरे सर्व <clears throat> या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी सोबत घेऊन जा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेसेज येईल, तुम्हाला कोणत्या प्रशिक्षण केंद्रावर पाठवण्यात येणार आहे, राज्य राखीव पोलीस बल या कोणत्या ग्रुपमध्ये तुम्हाला पाठवतील, तसं मेसेज तुम्हाला या ठिकाणी येईल व त्याची पण या ठिकाणी लिस्ट पडते. त्याबद्दल मी ते आल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. पण या ठिकाणी आता भरपूर मुलांची नावं आहे, तुम्ही या ठिकाणी नावं बघू शकता आणि प्रशिक्षणासाठी हजर होऊ शकता. तर त्यापूर्वी डॉक्युमेंट वगैरे सर्व काढून घ्या. जसं की यापूर्वी तुम्हाला माहिती दिलीच होती, तुम्हाला सांगितलं होतं की पुढील अपडेट ही 15 तारखेनंतर येईल आणि 15 तारखेला या ठिकाणी अपडेट आलेली आहे मित्रांनो. म्हणजे आपण सांगितलेली माहिती ही या ठिकाणी खरी ठरलेली आहे, कारण आपण मनानं माहिती सांगत नाही मित्रांनो, माहिती काढूनच मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगितली होती आणि आपली माहिती या ठिकाणी खरी ठरलेली आहे. तरी तुम्हाला काही अडचण वगैरे असेल मित्रांनो, तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी तुमचं त्या ठिकाणी तुमचं व तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमचं व त्या ठिकाणी काही प्रश्न असतील तर त्याचं मी उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न नक्की करेल. तर हीच होती मित्रांनो आलेली अपडेट. आपण थोडासा या ठिकाणी वेळ लागला तुम्हाला माहिती देण्यासाठी, तरी पण तुम्ही आता लवकरात लवकर तयारीला लागा. तर चला भेटूया मित्रांनो नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.